पितरांना तृप्त करण्यासाठी भोजनात हे पदार्थ अवश्य करा. ब्राह्मण पूजन, ब्राह्मण भोजन आणि पिंड प्रदान ही श्राद्धाची मुख्य कृत्ये आहेत. त्यातही ब्राह्मण भोजन व कुटुंबीय आप्तेष्ट नातेवाईक यांनी भोजन घेणे महत्त्वाचे समजले जाते. श्राद्ध पक्ष यांचा स्वयंपाकही शास्त्राने सांगितल्यानुसार असावा. त्यात भात, खीर, अळू, भाज्या, चटण्या, कोशिंबीर, पोळी, वडे, लाडू, तूप, वरण, जवस, तीळ यांचा समावेश असतो. काही ठिकाणी दुधात तांदूळ घालून त्याची खीर करतात, तर काही ठिकाणी गव्हाची खीर करतात. श्राद्ध पक्षाच्या दिवशी घरच्या देवाचे नैवेद्य, देवस्थानाचे ब्राह्मण व पितृस्थानाचे ब्राह्मण यांना जेवायला वाढताना कढी, लिंबू व मीठ वाढत नाहीत. त्यामागे हेच कारण आहे. पितरांना भाजलेले, तळलेले पदार्थ आवडतात, परंतु त्यांना उकळलेले आंबट व खारट पदार्थ आवडत नाहीत असे आपल्याकडे समजतात. त्याचमुळे कढी, लिंबू व मीठ हे पदार्थ आधी वाढत नाहीत. ब्राह्मण जेवायला बसल्यावर वाढण्याची प्रथा आहे असे वेदशास्त्र संपन्न रामकृष्ण बाणेगावकर यांनी सांगितले. ब्राह्मणाच्या भोजनाबरोबरच स्वयंपाकाच्या सुवासानेही पितृ तृप्त होतात. स्वयंपाकात वापरले जाणारे पदार्थ भाजताना, तळतानाच सुवास त्यांना आवडतो. फळामध्ये केळी, आंबा, बोर, फणस, डाळिंब, खजूर, द्राक्ष, दधीफल, नारळ आदी पितरांना आवडतात. काकडी, दोडकी, पडवळ, खजूर, चिंच, आले, सुंठ, मुळा, लवंग, वेलदोडे, पत्री, हिंग, ऊस, साखर, गूळ, सैंधव आदी वापरावेत असेही शास्त्रकारांचे मत आहे. याबरोबरच गाईचे दूध, दही, तूप तसेच म्हशीचे लोणी न काढलेले ताक, तूप वापरावे असेही सांगितले आहे. याबरोबरच ज्या मृतात्म्यासाठी श्राद्ध करीत आहोत त्याचा एखादा आवडीचा पदार्थ असेल तर तोही भोजनात द्यावा असे सांगतात. याशिवाय विविध प्रदेशानुसारही स्वयंपाकाच्या पदार्थामध्ये थोडीफार भिन्नता आढळून येते. असे असले तरी पितर सर्वात जास्त तृप्त होतात ते खीर व मधामुळे.
त्यामुळे श्राद्धामध्ये या दोन्हींचा समावेश असलाच पाहिजे असे उल्लेख अनेक ठिकाणी आलेले आहेत. श्राद्धासाठी तयार केलेले अन्न हे मदयुक्त व मधुर असावे. अत्यंत रुचकर असा स्वयंपाक करावा व त्याने ब्राह्मण तृप्त व्हावेत. ब्राह्मण तृप्त झाल्यानंतर त्यांच्या अनुज्ञेने मग उर्वरित स्वयंपाकातून पिंड करावेत व पिंडपूजन झाल्यानंतर श्राद्धकर्त्याच्या कुलामध्ये उत्पन्न झालेल्यांनी, नातेवाईकांनी, आप्तेष्टांनी, मित्रांनी उर्वरित अन्न सेवन करावे असा शास्त्रधार आहे. श्राद्धाचे भोजन इतर दिवसापेक्षा वेगळे. असे मानले जाते की श्राद्धाच्या वेळी अर्पण केलेले अन्न पितरापर्यंत पोचते आणि त्यांचा आत्मा तृप्त होतो. मात्र श्राद्धाचे भोजन इतर दिवसापेक्षा वेगळे असते. यामध्ये लसूण, कांदा, मसूर, मांसाहार वर्ज्य आहे. या गोष्टींकडे विशेष असे लक्ष द्यायला हवे. श्राद्धासाठी तयार केलेल्या अन्नामध्ये तुमच्या पूर्वजांना आवडलेली किमान एक गोष्ट नक्की तयार करा. श्राद्ध भोजन देताना मनात भेदभावाची भावना ठेवू नका. श्राद्धविधी पूर्ण होईपर्यंत लहान मुले, पाहुणे किंवा घरातील इतर सदस्यांना अन्न देऊ नका. आपल्या पूर्वजांना निरोप असा द्या. पितृपक्षाची समाप्ती सर्व पितृ अमावस्या तिथीला होते. या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर गायत्री मंत्राचा उच्चार करताना सूर्यदेवाला जल अर्पण करावे. पिंपळाच्या झाडाला पितराचे निवासस्थान मानले जाते. त्यामुळे या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. या दिवशी पितरांसाठी काळ्या तिळासह जल अर्पण करा. यामुळे घरामध्ये पितरांचा आशीर्वाद कायम राहील. पितरांना दूध, तीळ, कुश, फुले आणि सुगंध मिसळलेले पाणी अर्पण करावे. असे मानले जाते की जल अर्पण केल्याने पितरांची तहान भागते. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.